नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हे दहा निर्णय घेतलेले आहे व महत्त्वपूर्ण निर्णय आहे. आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की हे सतरा जून रोजी हे निर्णय घेण्यात आलेले होते. ट्रायबल इंडस्ट्रियल क्लस्टरसाठी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळात नाशिक जिल्ह्यातील मौजे जांबुटके येथील एकोणतीस हेक्टर बहात्तर आर जमीन आदिवासी समाजातील होतकरू उद्योजकांना प्रोत्साहन, रोजगार निर्मिती व आर्थिक विकासात चालना मिळणार आहे. महसूल विभाग. दुसरा जो आहे की तोच म्हणजे M M R D A की आणि मोसर्स म्हणजेच Raigad Pen Growth Centre Limited यांच्या संयुक्त प्रकल्पासाठी आवश्यक जमिनीवरील मुद्रांक शुल्कांक सवलत सार्वजनिक खाजगी भागीदारांसाठी हा राज्यातील पहिला मोठा प्रकल्प ग्रोथ सेंटरमुळे विदेशी गुंतवणूक आकर्षित होणार आहे. तिसरा जो आहे तो म्हणजेच की मुंबईतील महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठासाठी आवश्यक मौजे पहाडी गोरेगाव येथील जमिनीच्या हस्तांतरावरील मुद्रांक शुल्क माफ, विद्यापीठाला स्वमालकीची इमारत मिळणार, हजारो विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधा उपलब्ध होणार. पुढचा जो आहे की म्हणजेच की धारावी पुनर्विकास प्रकल्पातील विशेष हेतू कंपनी एस पी व्ही आणि अन्य यंत्रणा दरम्यानच्या भाडेपट्टा करारावरील मुद्रांक शुल्क माफ लोकहितार्थ मोठा प्रकल्प असल्याने पुनर्वसन व पुनर्विकास योजनेला गती लाभणार. या योजनेची अंमलबजावणी सुलभ रीतीने होणार. पुढचा जो निर्णय आहे तो म्हणजे की केंद्र सरकारच्या विंड्स प्रकल्पाअंतर्गत ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्राची उभारणी करणार येणार आहे. हा महावेद प्रकल्पात मुदतवाढ देण्यात निर्णय. राज्यातील सर्व गावांमध्ये हवामान विषयक अचूक माहिती मिळावी यासाठीचा प्रकल्प शेतकऱ्यांना हवामानाधारित कृषी विषयक सल्ला व मार्गदर्शनासाठी महत्त्वाचा प्रकल्प आहे. पुढचा जो निर्णय आहे तो म्हणजेच की महाराष्ट्र कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता महाॲग्री ए आय धोरण दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीस मंजूर. कृषी क्षेत्रातील कृत्रिम बुद्धिमत्ता आणि उद्योन्मुख तंत्रज्ञानाचा वापर करून परिवर्तन घडविता येणार. कृत्रिम बुद्धिमत्ता, निर्मितीक्षम कृत्रिम बुद्धिमत्ता, इंटरनेट ऑफ थिंग्स, ड्रोन, संगणकीय दृष्टिमत्ता, रोबोटिक्स, पुनर्वसन विश्लेषण यांचा वापर करत राज्यातील ॲग्रीस्टॅक महा ॲग्रीस्टॅक महावेग, कॉपसॅप म्हणजेच की ॲगमार्कनेट, डिजिटल शेतीशाळा, महाडीबीटी यासारखे प्रकल्प पुढे नेण्यास मदत होणार आहे. पुढचा जो निर्णय तो म्हणजेच की महाराष्ट्र सॉरी महाराष्ट्र मुंबई मेट्रो मार्ग दोन अ, दोन ब आणि सात या मेट्रो प्रकल्पातील एशियन डेव्हलपमेंट बँक व न्यू डेव्हलपमेंट बँक यांच्याकडून घोष घेण्यात येणार कर्जास मुदतवाढ.
पुढचा जो निर्णय आहे तो म्हणजेच की विरार अलिबाग बहुदेशीय वाहतूक मार्गिका प्रकल्प आता बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वांवर हाती घेण्यास मान्यता. पुढील जो निर्णय तो म्हणजेच की आणीबाणीत कारावास भोगलेल्यांचा मानधनात दुप्पटीने वाढ, यात जोडीदारालाही मानधन मिळणार, गौरव योजनेमध्ये सुधारणा. पुढचा जो निर्णय तो म्हणजेच की हा शेवटचा निर्णय असणार आहे. अनिवासी भारतीयांच्या मुलांना पाल्यांना व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश मिळणार. विना अनुदानाई खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्थेत अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी अनिवासी भारतीयांच्या व्यवस्थेत बदल, प्रवेश व शुल्क यांचे विनियमन अधिनियम दोन हजार पंधरामध्ये सुधारणा. उच्च व तंत्र शिक्षण हा विभागातर्फे आहे. हे आजचे मंत्रिमंडळातील दहा महत्त्वपूर्ण निर्णय होते. धन्यवाद.